ठिकाण चिखलीजवळच्या जंगलातील बहिर्जी पथकाचे गुप्तस्थळ. नायकाने आपल्या हातातील नकाशावरून तळहात फिरवला. एका चिनी बनावटीच्या कागदावर तो नकाशा अतिशय सुरळीत आणि ठळकपणे रेखाटलेला होता. युरोपीय लोक त्यांच्या कामकाजासाठी चिनी कागद अधिक वापरत असत. अर्थात भारतातही कागदांचे कारखाने होते, परंतु चिनी कागद भारतीय कागदाच्या मानाने अधिक पातळ आणि आकर्षक असे. नायकाने त्या नकाशावर सर्वदूर नजर फिरवली. तापी नदीच्या काठावर सुरतेचा किल्ला होता. किल्ल्याच्या दक्षिण दिशेला डच वखारी होत्या, उत्तर दिशेला ब्रिटिशांची वखारी आणि पूर्वेला खुदावंत खानाच्या कबरीसमोर प्रशस्त बाजारपेठ, व्यापाऱ्यांची दुमजली घरे, नीट आखलेले रस्ते, नदीच्या पलीकडे समुद्र किनाऱ्याजवळ ब्रिटिशांची वसाहत होती आणि बाजारपेठेला लागूनच सुरत शहर होते. उत्तरेला अहमदाबाद दरवाजा, पूर्वेला बुऱ्हाणपूर दरवाजा आणि दक्षिणेला उधना दरवाजा असे विशालकाय दरवाजे होते. एवढे महत्त्वाचे शहर असून देखील सुरतेभोवती सुरक्षा भिंत मात्र नव्हती. वेगवेगळ्या दिशेला जाणाऱ्या रस्त्यांच्यावर ते विशालकाय दरवाजे उभारण्यात आले होते आणि तिथे सैनिकांच्या चौक्या बसवल्या होत्या. त्या नकाशावरून हात फिरवल्यावर बहिर्जी नायकाने एक डोळा किंचित बारीक करत स्मित हास्य केले. त्यांच्या चेहऱ्यावर भिकाजी प्रती अभिमान झळकत होता. त्यांनी त्या नकाशाला आणखी समोर धरले आणि म्हणाले, शाबास भिकाजी, शाबास. शिवाजी राजांचा खरा वाघ शोभतो हा भिकाजी. मग त्याने आपल्या साथीदारांकडे मान वळवली. तसे त्यांच्या खांद्यावर बसलेल्या त्या गरुडाने पंखांची हालचाल केली. ते म्हणाले, बघा रायाजी, मंबाजी, काशी, राजाने भिकाजीला सांगितलं होतं की स्वराज्याच्या रयतेला लुटल्याचं जे स्वतःच्या कपाळावर पातक घेऊन फिरतोयस ते उर्वरित आयुष्यात पुसून टाक. पठ्ठ्यानं राजांना दिलेला शब्द तंतोतंत पाळला आहे. स्वराज्याची तिजोरी भरण्यासाठी अतिशय महत्त्वाचं योगदान दिलं ह्यानं. सगळ्यांना भिकाजीच्या कार्याचे कौतुक वाटत होते. खरोखर महत्त्वाचं योगदान दिले भिकाजीनं. नाईक रायाजी पुढे म्हणाला, ह्या नकाशामुळं आपल्या सैन्याला आणि आपल्याला सुरतेचा चांगला परिचय होईल. सुरतेतले रस्ते आणि आपण ज्या ज्या ठिकाणी कामगिरी बजावणार आहोत तो परिसर शोधायला आपल्याला फारसं अवघड जाणार नाही. म्हणजेच आपलं अर्ध कार्य सोपं झालं. तर काशीने देखील आपला विचार व्यक्त केला. होय, नायकाने मान हलवली. इतकंच नाही नाईक, आप्पाजी म्हणाले. तशी नायकाने त्यांच्याकडे मान वळवली. आप्पाजी बोलू लागले, भिकाजीला सुरतेतल्या प्रत्येक युरोपीय व्यापाऱ्याची आणि धनाढ्यांची वर्तन, व्यवहार आणि सवयी ह्यांचा चांगला परिचय आहे. त्यानं हे जे काही साध्य केले त्याचा मोहिमेत आपल्याला चांगलाच लाभ होणार आहे.
त्यामुळं आपण सुरतेतल्या धनाढ्यांचा सगळा हिशेब लवकरात लवकर मांडू शकू. आश्चर्य व्यक्त करत गौराने भुवया उंचावल्या. सगळ्यांनी तिच्याकडे पाहिले. आश्चर्याचीच बाब आहे ही. सुरतेतल्या सगळ्या व्यापाऱ्यांवर आणि धनाढ्यावर तो इतकं बारकाईने लक्ष ठेवू शकतो म्हणजे तो नेमकं कोणतं सोंग घेऊन सुरतेत वावरतो? गौराने कुतूहलाने विचारले. आप्पाजींनी स्मितहास्य केले. डोळे बारीक करून ते म्हणाले, सुरतवासियांच्या नजरेत तो एक अत्यंत गरजू पण मेहनती माणूस आहे. सुरतवासी त्याच्याकडून आपापल्या घरची वेगवेगळी कामं करून घेतात. त्या बदल्यात कुणी मोबदला देतं तर कुणी देतही नाही. तो कुणाला काही मागत नाही. जे मिळेल ते खातो, जे पडेल ते काम करतो. तो सुरतेत सगळ्यांच्या परिचयाचा आहे. असा कुणी माणूस नाही जो त्याला ओळखत नाही. त्याला सुरतेतील प्रत्येक माणसाच्या घरातल्या खोल्या, खिडक्या, दारा ठाऊक आहेत. दिवसा तो सगळ्यांच्यासाठी एक गरजू माणूस असतो, पण रात्री संपूर्ण सुरतेवर त्याचं साम्राज्य असतं. रात्री तो त्याच्या इच्छेनुसार काही करू शकतो. कुणाचं धन लुटू शकतो किंवा कुणाचा जीवही घेऊ शकतो. तो एक कुख्यात दरोडेखोर आहे. ज्या श्रीमंताच्या घरात रात्री दरोडा टाकतो, दारांची तोडफोड करतो, दिवसात त्यांचीच दारं बसवून देण्याचं काम देखील तोच करतो. अर्थात त्याची दिवसाची आणि रात्रीची रूपं वेगवेगळी असतात. अलौकिक, असे म्हणत रायाजीने डोळे उंचावले. गौराच्या अंगावर तर भिकाजीचे वर्णन ऐकून शहारे उठले होते, पण काशीच्या कपाळावर मात्र आठ्या पडल्या होत्या. त्याने आप्पाजीकडे पाहत विचारले, म्हणजे तो अजूनही धन कमवण्यासाठी दरोडे टाकतो का? होय, पण तो त्या पैशाने गरीब दीनदुबळ्यांची पोटं भरतो. ते कसं? मंबाजीने विचारले. सुरतेत एक ब्रिटिश धर्मगुरू आहेत, फादर एम्ब्रोस. ते सुरतेतल्या भिकाऱ्यांसाठी, गरजूंसाठी दोन वेळच्या भोजनाची व्यवस्था करतात. त्यांच्या राहण्यासाठी त्यांनी धर्मशाळा देखील बांधल्या आहेत. त्याच्या ह्या पवित्र कार्यामध्ये खंड पडू नये म्हणून तो धनाढ्यांना लुटून गरिबांच्यासाठी त्या धर्मगुरूंच्या दानपेटीत गुप्तदान टाकतो. भिकाजीबद्दल आप्पाजींनी केलेला हा खुलासा ऐकून खुद्द नाईक देखील अवाक झाले. सगळेच विस्मयचकित झाले होते. आजवर त्यांनी बहिर्जी पथकातील हेरांच्या शौर्यगाथा खूप ऐकल्या होत्या, पण या अशा अनोख्या हेराच्या शौर्यगाथेचा त्यांना परिचय नव्हता. खुद्द नायकांना देखील नाही. कौतुकास्पद, बहिर्जी नाईक पुटपुटले. करावं तितकं कौतुक कमीच आहे त्याचं. तो माझा आणि या सुरतेतल्या बहिर्जी पथकाचा अनमोल असा हिरा आहे. आकाश त्याचं छत आहे, धरणी त्याचा बिछाना, अवतीभोवती बसलेली कुत्रे त्याची ओळख आणि दारूचा गुत्ता त्याचा ठिकाणा, आप्पाजी म्हणाले. या घटनेच्या काही दिवसापूर्वी रात्रीच्या सौम्य चांदण्यात आंब्याच्या झाडावर गोळा झालेले दवबिंदू ओघळत खाली टपकले. तो त्या झाडाखाली निश्चिंतपणे झोपला होता. त्याच्या डोळ्यावर ते थेंब पडले. त्याने डोळ्यांची अगदी हळूच हालचाल केली. त्याने एका कुत्र्याच्या अंगावर उशीवर डोके ठेवावे तसे आपले डोके ठेवले होते. तो कुत्रा सुद्धा अंगाची घडी करून निवांत निजला होता.
त्याच्या पायांजवळ निजलेला दुसरा कुत्रा झोपेतून जागा झाला. त्याने आजूबाजूला पाहिले. मग एक लयदार स्वर काढत तो कुत्रा भुंकला. त्या कुत्र्याच्या भुंकण्याने तो जागा झाला. तो भैरव होता. त्याने आकाशात पाहिले. शुक्रतारा हळूहळू पूर्वेकडून वर येत होता. सूर्योदयाची ती हालचाल होती. त्याच्या पायाजवळ झोपलेल्या त्या कुत्र्याचे ते नेहमीचे काम होते. शुक्रतारा एका ठराविक ठिकाणी दिसताच तो भैरवला झोपेतून उठवत असे. भैरवने आळस देत छातीतून हुंकार काढला. डोक्याभोवती बांधलेले उपरणे सोडले. मग बाजूला नजर वळवली. समोर असलेल्या दारूचा गुत्ता बंद झाला होता. गुत्त्याचा कर्मचारी लख्या गुत्त्याबाहेरच खाटेवर निजला होता. भैरव उठून उभा राहिला. दिवस मावळताना तो जी मदिरा प्यायला होता तिची नशा अजून त्याच्या डोळ्यावर होतीच. त्याने डोळे चोळले. समोरच्या रांजणातून लोटभर पाणी काढले आणि तोंडावर शिंपडले. गळ्यातील उपरण्याला डोळे पुसत तो गुत्त्याजवळ गेला. गाढ झोपलेल्या त्या कर्मचाऱ्याच्या खाटेला त्याने लात मारली आणि म्हणाला, एवटे उठ लख्या उठ. चेहऱ्यावरचे कांबळ सारत कंटाळवाण्या स्वरात लख्या बडबडला, तुला काही कामधंदा आहे की नाही? एवढ्या रात्री दारू मागतोयस? रात्र ये तू रात्री झोपेतून उठ, बघ सूर्यवर येतोय, चल दे पटकन, जरा एका महत्वाच्या कामाला जायचंय. असे म्हणत त्याने पुन्हा खाटेवर एक लात मारली. लक्याची खाट हादरली. तो वैतागत झोपेतून उठला. अंगावर कांबळ लपेटून ठेवत तो उभा राहिला आणि म्हणाला, असं कोणतं महत्वाचं काम काढलं तू सकाळ सकाळी? अख्ख्या सुरतेत कामाचा माणूस फक्त मीच आहे, बाकी सगळी नुसती झोपा काढतात तुझ्यासारखे. लख्याने गुत्त्याचे दार उघडले. दारूच्या पिंपात लोटा बुडवून भैरवला देत तो म्हणाला, माहितीये काय काम करतो आहेस तू? जात असशील कोणाच्या परसातली लाकडं फोडायला, नाहीतर मग अंगण झाडायला. हे घे. भैरवने लोटा घेतला आणि स्मित करत काही न बोलता तो तिथून जाऊ लागला. त्याच्यासोबत त्याची दोन्ही कुत्रे देखील चालू लागली. लख्या मागून ओरडला, सिक्का झोप गपगुमान, सकाळ व्हायला अजून वेळ आहे. भैरव म्हणाला, आता परत दारू मागायला ये, बघ एक थेंब तरी देतो का ते. तू काय देणार नाही, तुझा बाप पण देईल. असे म्हणून वर तोंड करून लोट्यातली दारू भैरवने तोंडात ओतली. पहिल्या घोटाची गुळणी करून त्याने तोंडातून पिचकारी उडवली. मग लोट्यातली दारू गटागट संपवत तो लोटा लांब भिरकावला. मग त्याने वळून लख्याकडे पाहिले आणि डोळा मारत त्याला म्हणाला, आल्यावर 2 सिक्के देईन, आता झोप शांतपणे. या घटनेनंतरचे पुढील ठिकाण स्वाली होल. भैरव आपल्या दोन्ही कुत्र्यांसोबत स्वाली होलला आला होता. स्वाली होल ही सुरतेतील ब्रिटिश अधिकाऱ्यांची वसाहत होती. ही वसाहत समुद्र किनाऱ्याच्या अगदी निकट होती. वसाहतीभोवती सुरक्षा भिंत होती आणि मधोमध एक मोठे द्वार होते. द्वाराबाहेर बंदूकधारी पहारेकरी तैनात होते. भैरव झाडांच्या आडोशाने वसाहतीच्या मागच्या बाजूला गेला. उपरण्याने त्याने आपला चेहरा झाकून घेतला. मग आपली बंडी काढली. बंडी खाली कमरेभोवती त्याने एक लांब लचक दोर बांधला होता. तो दोर मोकळा केला.
दोराच्या पुढच्या टोकाला गोलाकार गाठ मारली आणि तो दोर त्याने भिंतीवर फेकला. भिंतीवर असलेल्या टोकदार सळईत तो दोर अडकला. भिंतीवर कुणी चढू नये म्हणून त्या संपूर्ण भिंतीवर टोकदार सळ्या लावण्यात आल्या होत्या, जेणेकरून चढणाऱ्याच्या पायाला खोल जखम व्हावी. पण खरे तर त्या सळ्यामुळे त्या भिंतीवर चढणे सहज शक्य होते, मात्र भिंतीवरून त्या पार उतरणे तितकेच अशक्य होते. भैरवने दोन सळ्यांच्या मधोमध सावधपणे आपले पाय ठेवत तो दोर त्या सळीत अडकवून ठेवतच दुसऱ्या बाजूला खाली टाकला. मग तो त्या दोरावरून दुसऱ्या बाजूला उतरला. त्याची दोन्ही कुत्री लांबूनच त्या पहारेकऱ्यांच्यावर लक्ष ठेवून होती. पहारेकरी जागे झाल्यास ती कुत्री त्याला इशारा देण्यासाठी भुंकणार होती, पण ते पहारेकरी बसल्या बसल्या गाढ झोपी गेले होते. भैरव इमारतीच्या सावलीचा लाभ घेत एका भव्य इमारतीजवळ आला होता. पण अचानक त्या इमारतीचे मागचे दार वाजल्याने तो एका झाडाच्या आडोशाला लपला. दार उघडले गेले. भैरवने हळूच झाडाआडून लपून पाहिले. एक ब्रिटिश अधिकारी अँथोनी स्मिथ हा सिगारचा झुरका ओढत बाहेर आला होता. इमारतीच्या मागच्या बाजूला असलेल्या स्वच्छतागृहाकडे तो जाऊ लागला होता. भैरवने पाठीमागे धोतरात लपवलेली अर्धा हात लांबीची जाडजूड सळई बाहेर काढली. त्याच्या या सळीचे एक टोक अनकुचीदार होते, तर एक टोक थोडे वाकलेले होते. ही सळई त्याचे अनोखे अवजार होते. या अवजाराच्या सहाय्याने तो मजबूत दरवाजे आणि खिडक्या उघडू शकत असे. पण आज त्याला इतके कष्ट घेण्याची आवश्यकता नव्हती. त्याने ती सळई अँथोनी स्मिथच्या दिशेने भिरकावली. ती त्याच्या डोक्याच्या मागच्या बाजूला लागली. तो काही आवाज न करता डोके पकडून ठेवत जमिनीवर कोसळला. भैरव झाडाआडून बाहेर निघाला. त्याने त्याचे ते अवजार पुन्हा कमरेत लपवले. अँथोनीकडे पाहिले. त्याची विजार ओली झाली होती. त्या अवजाराचा दणका एवढा शक्तिशाली होता की जमिनीवर पडताच त्याने विजारीतच लघुशंका केली होती. पण तो फक्त बेशुद्ध पडला होता. किती ताकदीने मारल्यावर ते अवजार भिरकावल्यावर माणूस बेशुद्ध पडतो आणि किती ताकदीने मारल्यावर माणसाचा मृत्यू होतो याचा भैरवला चांगलाच अभ्यास होता. त्यामुळे त्याने तो मृत आहे की बेशुद्ध हे तपासून पाहण्यात वेळ दवडला नाही. त्याने अलगदपणे पाय उचलत अँथोनीच्या इमारतीत प्रवेश केला. त्याला अँथोनीच्या त्या दुमजली इमारतीतील सगळ्या खोल्या ठाऊक होत्या. इमारतीच्या डागडुजीच्या वेळी तो मजूर म्हणून तेथे कामाला होता. त्यानंतर देखील तो बऱ्याच वेळा लाकडे फोडून देण्यासाठी अँथोनीकडे आला होता. असेच एके दिवशी तो लाकडे फोडून देण्यासाठी आला असताना त्याला अँथोनी इमारतीमागच्या बागेत आराम खुर्चीवर एक नकाशा पाहताना दिसला होता. तो सुरतेचा नकाशा होता. आज भैरवला तोच नकाशा अँथोनीच्या घरातून मिळवायचा होता.
तो हळूच आतल्या खोलीत गेला. त्याची पत्नी गाढ झोपेत होती. पावलाचा जरा देखील आवाज न करता तो एका मंचकाजवळ गेला. मंचकाच्या खानांची झाकणे त्याने उघडून पाहिली. त्यात तो नकाशा नव्हता. मग तो अचानक पलंगाजवळ गेला. तिथे त्याला अँथोनीच्या पत्नीच्या उशाखालून बाहेर आलेली एक कागदाची गुंडाळी दिसली होती. त्याने हळूच ती गुंडाळी काढली. दिव्याच्या मंद प्रकाशात त्याने ती उघडून पाहिली. तो सुरतेचाच नकाशा होता. पण अँथोनीने त्या सुरतेच्या नकाशावर एका ठिकाणी शाईने गोल रिंगण आखले होते. भैरवने डोळे बारीक करून पाहिले. ते रिंगण सुरतेच्या उत्तर दिशेला असलेल्या ब्रिटिश कब्रिस्तानच्या मागच्या बाजूला असलेल्या जंगलावर होते. अँथोनीने या जंगलावर रिंगण का आखलं असावं आणि त्या नवरा बायकोनं नकाशाला उशाखाली का ठेवलं असावं? नक्कीच अँथोनीच्या डोक्यात काहीतरी सुरू असावं, पण काय? तो स्वतःशीच पुटपुटला आणि पुन्हा एकदा नकाशावरून नजर फिरवली, पण त्याला त्याच्या त्या प्रश्नाची उत्तरं मिळत नव्हती. शेवटी त्याने त्या नकाशाची गुंडाळी केली आणि धोतराच्या नेसनात अडकवली. मग तो इमारतीच्या बाहेर आला. अँथोनी अजूनही बेशुद्ध अवस्थेत होता. त्याला तसेच पडलेले ठेवून भैरव सुरक्षा भिंतीजवळ आला. दोरावरून चढून पुन्हा भिंतीच्या दुसऱ्या बाजूला उतरला. मग दोराला वर उचलून झटका देत त्याने त्या सळईतून दोर काढून घेतला. दोराला कमरेभोवती बांधून तो सॉलिहोलच्या परिसरातून निघू लागला. आता त्याच्यासोबत त्याची कुत्री देखील चालू लागली. मग त्याने उपरण्याने झाकलेला आपला चेहरा मोकळा केला. कमरेत अडकवलेला तो नकाशा काढला. तो पुन्हा तोच विचार करू लागला. अँथोनीच्या डोक्यात नेमकं काय शिजत असावं? त्यानं त्या जंगलावर गोल रिंगण का आखलं असावं?